नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध बाबींची माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन अस येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना याबद्दल माहिती घेणार आहोत. तर राज्य शासकीय कर्मचारी यांना त्यांच्या वेतनातून ठराविक रक्कम कपात करून एक संरक्षण म्हणून विमा रक्कम दिली जाते, त्याबाबतीतची ही योजना आहे. तर दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय आहे. या अन्वये या योजनेत थोडा बदल करण्यात आला होता, म्हणजे याची रक्कम वाढवण्यात आलेली होती, प्रीमियम पण वाढवण्यात आलं होतं आणि जी मिळणारी विमा रक्कम आहे यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली होती. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्याकरिता संपूर्णतः कर्मचाऱ्यांच्या वर्गणीवर आधारित अशी, म्हणजे जे आपण प्रीमियम भरणार आहोत, शासकीय कर्मचारी जे प्रीमियम भरणार आहे त्याच्यावरच आधारित ही आहे. शासन यामध्ये कोणतीही रक्कम देणार नाही, आपल्याकडूनच जी जमा होणारी रक्कम आहे त्यावर आधारित ही वैयक्तिक समूह विमा योजना आहे. संपूर्णतः कर्मचाऱ्याच्या वर्गणीवर आधारित अशी राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना दिनांक चार दोन दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाने दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळापासून लागू करण्यात आली. सदर योजना पुढे सुरू ठेवण्यास दिनांक अठरा दोन दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. सदर योजनेची व्याप्ती वेळोवेळी वाढवण्यात आली असून त्यामध्ये भारतीय वनसेवेतील, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांचा व राज्यातील शासकीय विभागांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विविध घटकांचा समावेश करण्यात आला. सुरुवातीला गट अ ते ड यासाठी शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एकूण तीनशे चोपन्न रुपये वार्षिक प्रीमियम भरून दहा लाख रुपये एवढी राशीभूत विमा रक्कम ही मिळत होती. तीनशे रुपये हे प्रीमियम होतं आणि त्यावर चोपन्न रुपये जी एस टी असे तीनशे चोपन्न रुपये गट अ ते ड म्हणजे वर्ग एक ते वर्ग चार सर्व कर्मचाऱ्यांसाठी होते. दोन हजार सोळाला ही सुरुवातीला लागू झाली आणि सतरापासून ती वाढवण्यात आली आणि दोन हजार तेवीसपासून त्याची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेची वर्गणी व राशीभूत रक्कम कॅपिटल सम इन्शुर्ड यामध्ये वाढ करण्यात येत असून सदर वर्गणी व राशीभूत रक्कम खालीलप्रमाणे गटनिहाय निर्धारित करण्यात येत आहे. तर जे राज्य शासकीय कर्मचारी आहेत यांच्या पगारातून फेब्रुवारी महिन्यातील पगारामधून वर्षातून एकदाच हे प्रीमियम कपात केलं जाईल आणि जर कर्मचाऱ्याचा अपघाती किंवा पार्टली ॲक्सिडेंट झाला, एखादा पार्ट इंज्युअर्ड झाला तर अशा अपघाताच्या बाबतीत त्यांना ठराविक रक्कम दिली जाते. नैसर्गिक मृत्यूच्या बाबतीत ही रक्कम लागू होत नाही. जसं आपण टर्म इन्शुरन्समध्ये नैसर्गिक मृत्यूलासुद्धा किंवा सुसाईडलासुद्धा एक वर्षानंतर आपल्याला टर्मची रक्कम मिळते, परंतु येथे टर्म टाईप आहे पण थोडासा बदल आहे. यामध्ये फक्त ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे. जर अपघात झाला किंवा अपघातामुळे एखादा बॉडी पार्ट इंज्युअर्ड झाला तर अशा कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत विमा रक्कम मिळणार आहे. अपघाती मृत्यू झाल्यास संपूर्णतः रक्कम मिळणार आहे आणि पार्ट इंज्युअर्ड झाला तर त्या पर्सेंटेजच्या अनुषंगाने जी रक्कम ठरवलेली आहे ती आपणास मिळणार आहे. तर फेब्रुवारीच्या पगारातून गट क आणि ड साठी पाचशे एकतीस रुपये हे कपात होणार आहेत आणि गट अ साठी आठशे पंच्याऐंशी तसेच गट ब साठी सातशे आठ रुपये हे कपात होणार आहेत. गट अ साठी एकूण रक्कम आहे पंचवीस लाख रुपये विमा आहे आणि आठशे पंच्याऐंशी कपात होणार आहेत. गट ब साठी वीस लाख रुपयाचा विमा आहे, सातशे आठ रुपये हे कपात होणार आहेत. गट क साठी गट क आणि ड यांची संख्या राज्यामध्ये जास्त आहे गट क ड कर्मचाऱ्यांची, यांच्यासाठी पंधरा लक्ष रुपये एवढा विमा आहे ॲक्सिडेंटल डेथ झाली तर सेवा कालावधीमध्ये, तर त्यांच्यासाठी चारशे पन्नास वार्षिक वर्गणी आणि एक्क्याऐंशी रुपये जी एस टी असा पाचशे एकतीस रुपये वार्षिक वर्गणी आहे. आणि गट डसाठी सुद्धा पंधरा लाख रुपये एवढा विमा असून त्यांच्यासाठी सुद्धा वर्गणी आणि जी एस टी मिळून पाचशे एकतीस रुपये हे फेब्रुवारीच्या पगारातून कपात होणार आहेत. तर या विमे विमा योजनेतून कोणते लाभ आपणास मिळणार आहेत त्याची माहिती आपण आता घेऊ. जर अपघातामध्ये मृत्यू झाला तर शंभर टक्के ही रक्कम मिळणार आहे. तसेच अपघातामुळे कायमचे अपंगत्व आले तरी शंभर टक्के मिळणार आहे. दोन हात, दोन पाय किंवा दोन्ही डोळे गमावून अपंगत्व आलं तरी शंभर टक्के मिळणार आहे. एक हात, एक डोळा किंवा एक पाय गमावला तर पन्नास टक्के एवढी रक्कम मिळणार आहे. असंच प्रमाण हे इतर बाबतीत आहे. ज्याप्रमाणे इंजुरी असेल त्याप्रमाणे कर्मचाऱ्यास राशीभूत रक्कम मिळणार आहे. ही सर्व पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तेथून आपण ही डाउनलोड करून पाहू शकता. तर कोणत्या परिस्थितीमध्ये लाभ मिळणार नाही? तर नैसर्गिक मृत्यू आल्यास संबंधित कर्मचाऱ्यास हा लाभ मिळणार नाही. आत्महत्या किंवा तसा प्रयत्न करून जर मृत्यू झाला तर त्याससुद्धा हा लाभ मिळणार नाही. जाणीवपूर्वक जखम करून घेणे म्हणजे स्वतःहून शरीरावर वार करून हात किंवा पाय निकामी झाला तर अशा परिस्थितीतसुद्धा हा लाभ मिळणार नाही. अंमली किंवा अंमली अथवा मादक पदार्थाच्या अतिसेवनाने मृत्यू किंवा एखाद्या कर्मचाऱ्यांचा दारू पिऊन किंवा व्यसनामुळे मृत्यू झाला आणि मेडिकल रिपोर्टमध्ये तसं निदर्शनास आलं तरीही त्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. त्यानंतर पुढे कोणत्याही प्रकारच्या स्पर्धामध्ये मृत्यू झाल्यास, स्पर्धामध्ये खेळामध्ये खेळ खेळत असताना जर त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यामध्ये हा लाभ मिळणार नाही, कारण तिथे तुम्ही तुमच्या लाईफची रिस्क घेता असा त्याचा अर्थ होतो. यानंतर शिकार किंवा गिर्यारोहण म्हणजे आपण जे पर्यटन माउंटेनिंग करतो त्यावेळेस जर मृत्यू झाला तरी त्या कर्मचाऱ्यांना इथे लाभ मिळणार नाही. योजनेच्या सभासदाच्या मृत्यूस त्यांचा वारसदार, वारसदारांचा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहभाग असल्यास अशा वारसदारांना म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याच्या मृत्यूस त्याचा वारस जर जबाबदार असेल तर जाणीवपूर्वक त्याची हत्या हा लाभ मिळण्यासाठी केली असा त्याचा अर्थ होतो, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांच्या वारसास हा लाभ मिळणार नाही. प्रसूती अथवा बाळंतपणादरम्यान मृत्यू किंवा विकलांगता आल्यास हा लाभ मिळणार नाही. त्यानंतर पुढे गुन्हेगारी उद्देशाने कोणत्याही कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आलेला मृत्यू किंवा विकलांगता या परिस्थितीत सुद्धा हा लाभ मिळणार नाही. गुप्तरोग अथवा वेडसरपणा यामुळे आलेला मृत्यू अथवा विकलांगता, तसेच किरणोत्सर्ग, अणुभट्ट्या, युद्ध व बंड इत्यादी तत्सम कारणामुळे उद्भवलेला मृत्यू अथवा विकलांगता यामध्ये सुद्धा हा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारची ही पात्र आणि अपात्रतेची कारणे आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.